आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची स्वप्ने होणार साकार, शरद लाड यांच्याकडून आमणापूरच्या राजर्षी शाहू अभ्यासिकेचे कौतुक. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अधिकारी बनण्याचे स्वप्न उराशी बाळगावे, त्यांना आवश्यक असणारी सर्व मदत केली जाईल. आमणापूर ग्रामस्थांनी लोकसहभागातून उभी केलेली राजर्षी शाहू अभ्यासिका ही स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थाने ज्ञानाचे मंदिर ठरत आहे, अशा शब्दात क्रांती अग्रणी जी. डी. बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांनी ग्रामस्थांच्या उपक्रमाचं कौतुक केलं. या अभ्यासिकेसाठी स्पर्धा परीक्षेची आवश्यक सर्व पुस्तके देण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. गेल्या 1.5 वर्षापासून यशस्वीपणे सुरू असलेल्या या अभ्यासिकेला शरद लाड आणि पलूसचे गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी नुकतीच भेट दिली. ग्रामीण भागातील मुलामुलींना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी शहरात जावे लागू नये या उदात्त उद्देशाने लोकसहभाग आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने ही अद्ययावत अभ्यासिका साकारण्यात आली आहे. या अभ्यासिकेत 20 मुलामुलींची बसण्याची उत्तम सोय असून ऑनलाईन क्लाससाठी हाय स्पीड 5G इंटरनेटची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे सराव प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रिंटरची सुविधाही देण्यात आली असून मुबलक पुस्तके, स्वच्छ पाणी, खेळती हवा आणि शांत वातावरणामुळे ही अभ्यासिका अभ्यासासाठी प्रेरणादायी ठरत आहे. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी ग्रामीण भागातील या अद्ययावत सुविधेबद्दल आनंद व्यक्त केला. अशा शांत आणि सोयींयुक्त वातावरणात अभ्यास करून भविष्यात आमणापूरचे अनेक विद्यार्थी मोठे अधिकारी बनतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. ग्रामस्थांनी एकत्रित येऊन शिक्षणासाठी उभारलेला हा प्रकल्प इतर गावांसाठी मार्गदर्शक असल्याचंही त्यांनी नमूद केलं. याप्रसंगी माजी सरपंच आकाराम पाटील, विद्यमान सरपंच बालिका पाटील, क्रांती कारखान्याचे माजी संचालक पोपट फडतरे, उपसरपंच ज्ञानेश पाटील, संदीप काटवटे, वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सुरेश पाटील, बाजीराव पाटील, ग्रामविस्तार अधिकारी संध्याराणी माने यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसहभागातून सुरू असलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.